नमस्कार. लावण्याची अर्णवने चांगलीच जिरवलेली असते, कारण लावण्याचं आणि वल्लरीचं बोलणं अर्णवने ऐकलेलं असतं. लावण्या वल्लरीला म्हणत असते, काहीही झालं तरी मी यापुढे तुम्हाला अजिबात दुर्लक्षित करणार नाही, कारण तुम्ही माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहात हे मला आता कळून चुकलं आहे आणि खरं सांगायचं तर मी आता तुमच्यासोबत आहे. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल, कळतंय का? मी तुझ्यासोबत आहेच, पण तू मात्र आता नीट राहायचं आहेस. तेव्हा मात्र लगेच लावण्या बोलते, तुम्ही काळजीच करू नका, आता मी काय काय करते ते तुम्ही बघा, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. माझ्यासाठी एवढंच महत्त्वाचं आहे की बस आता सगळ्या काही गोष्टी माझ्यासाठी सॉल्व्ह होणारच आणि तुम्हाला तर काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र मोठ्यानी वल्लरी बोलते, चल आता या सर्व गोष्टींचा विचार करू. तेवढ्यात मात्र लावण्या बोलते, माझ्यासाठी AR खूपच महत्त्वाचा आहे आणि ARला मिळवण्यासाठी. तेवढ्यात मात्र अर्णव खूपच मोठ्याने ओरडतो, लावण्या काय ARला मिळवण्यासाठी काय? तेव्हा मात्र लावण्या खूपच बावचळते, तिला काय उत्तर द्यावं तेच कळत नसतं, ती खूपच हादरलेली असते. त्यावेळेला मात्र अर्णव लावण्याचा फोन जोरात आपटतो आणि बोलतो, बोल ARला काय? ARला मिळवण्यासाठी तू काय केलंयस? लावण्या प्लीज उत्तर दे. तेव्हा मात्र लावण्या बोलते, काही बोलू नकोस, उगाच काही काय बोलतोस, अरे जरा तरी विचार कर, माझ्या मनात असं काहीच नाही. तेव्हा मात्र AR खूपच चिडलेला असतो आणि AR उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लावण्याच्या देतो आणि लावण्याला बोलतो, लावण्या तू आता जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. लावण्या एक गोष्ट मला कळून चुकले, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझी लायकी नाही आहे माझ्यासमोर उभं राहायची. तेव्हा मात्र लावण्या खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, प्लीज AR please, असा विचारसुद्धा करू नकोस, माझ्यावरती विश्वास ठेव AR, मी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच AR बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती अजिबात नाही राहिला, एक नंबरची खोटारडी आहेस तू. तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे आणि ते सर्व थांबलंच पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तू काय केलंयस असं मला त्याचं उत्तर दे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लावण्या बोलते, AR तू माझ्याशी असं नाही वागू शकत. मुळात मला तुझा खूप राग आलाय. तुझं वागणंच मुळात मला पटत नाही आहे. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर खरोखर खूपच गोष्टी घडतील आणि काही झालं तरीसुद्धा त्या गोष्टीचा तू विचार करू शकणार नाहीस. तेव्हा मात्र AR खूपच चिडलेला असतो आणि त्याला काय करावं तेच कळत नसतं. शेवटी AR मोठ्याने बोलतो, चल निघ आता इथून. मुळात तू काय केलंयस ना त्याचं मला जोपर्यंत तू काहीच उत्तर देत नाहीस तोपर्यंत तू इथे यायचं नाहीस. तेव्हा मात्र लावण्या बोलते, AR तू माझ्याशी चुकीचं वागतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र लावण्या मोठ्याने बोलते, प्लीज AR समजून घे. तेव्हा मात्र AR काहीच समजून घेत नाही. तर तेवढ्यात तिथे आकाश आलेला असतो आणि आकाश अर्णवला बोलतो, अर्णव दादा आपलं सगळंच काम झालंय. ईश्वरी इंदोरला गेलीच नाही, ती इथेच थांबले, कारण तिचं कसलं तरी महत्त्वाचं काम आहे. तेव्हा मात्र लावण्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ती बोलते, काय ती मुलगी एवढं सगळं करून सुद्धा इथून गेली नाही, ती इथेच थांबले. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, अच्छा म्हणजे तिला पाठवण्याचा तुझा प्लॅन होता, तर आता तर तू इथून निघच, कारण मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तेव्हा मात्र AR खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. AR मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही आणि मला आता कोणाशी काही एक बोलायची इच्छाच नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र AR खूपच चिडतो आणि लावण्याला फरफटत कॅबिन बाहेर काढतो. तेव्हा आकाश अर्णवला बोलतो, काय झालंय, तू तिच्याशी असं का वागलास? तेव्हा मात्र अर्णव आकाशला बोलतो, काही नाही, पुढे पुढे करायची सवय, दुसरं काय. आली ना अंगाशी, तिला किती वेळा सांगितलंय माझ्या नादाला लागू नकोस, माझ्या नादाला जर का लागण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा तोंड घशी आपटशील. आणि त्यावेळेला मात्र आकाश बोलतो, ते सर्व जाऊ देत, आपल्यासाठी ईश्वरी इथे थांबले हे महत्त्वाचं आहे, बरोबर ना दादा? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, हो माझ्यासाठी तर खूपच महत्त्वाचं आहे, मी सांगू शकत नाही आणि मला खरं तर खूपच आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की बस आता काही झालं तरीसुद्धा मी सगळं काही नीट करेनच.
तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, दादा तू सगळं काही नीट करणार मला चांगलंच माहिती आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव दादा, कितीही काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी आपणच प्रयत्न केला पाहिजे. दादा प्लीज नीट लक्ष दे. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, तू नको काळजी करूस, काय करायचं ते मी बघतो. तर इकडे लावण्याने वल्लरीला फोन केलेला असतो आणि ती वल्लरीला बोलते, मगाशी तर तुमचे गुणगान गायले, हेच खरं तर माझं चुकलं. मुळात तुमचे गुणगान गायची गरजच नव्हती, कारण तुम्ही त्या लायकीच्याच नाही आहात. मला कळून चुकलं की तुम्ही किती खोटारडे आहात ते. मुळात मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक नंबरच्या खोटारड्या निघाला तुम्ही. तेव्हा वल्लरी बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच लावण्या बोलते, हो कळतंय मला आणि मला कळून चुकलंय की तुमचं काय म्हणणं आहे ते, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. अहो तुम्ही तर मला सांगितलं होतं ना की खरोखर खरोखर की ती ईश्वरी हे घर सोडून गेली म्हणून, पण तुम्ही तर माझा विश्वासघात केला. ती ईश्वरी हे घर सोडून नाही तर ती मुद्दामून या घरातून बाहेर जाणार असं सांगितलं, पण ती तर या शहरातच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर त्या ईश्वरीला या शहरातून हकलवायचं. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते, पण तरीसुद्धा मी प्रयत्न करेन. पण एक गोष्ट मात्र नक्की, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं आहे आणि त्यासाठी तुला नीट विचार करायलाच पाहिजे, त्याशिवाय गोष्टी नीट केल्या जाणार नाहीत. आणि प्लीज नीट विचार कर, नाहीतर खरोखर सगळं काही बिघडेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने लावण्याला ऑफिसबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.